दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा.
औदुंबर क्षेत्री चातुर्मास आटोपून श्री गुरु कुरुंदवाडजवळील krishna panchganga संगमानजीक औदुंबर वृक्षाखाली तपश्चर्येला बसले. तिथून जवळच असलेल्या आलास गावचा भैरव नावाचा अतिशय वयोवृद्ध विप्र पोटापाण्याच्या उद्देशाने भिक्षुकीसाठी शिरोळ ग्रामी जात येत असे. तेव्हा या गावच्या मधल्या पायवाटेने त्याचं जाणं येई. इथे जाता येताना या देवतुल्य यतिवरांचं दर्शन हा भैरव भटजी घेई व त्यांना मनपूर्वक नमस्कार करी. अशीच काही वर्ष लोटली आणि एक दिवस या भैरव भटजींना श्री गुरूंनी विचारलं, भूदेवा, आम्ही इथे देवाच्या पादुका स्थापन करणार आहोत. आपण इथं पूजा करण्यासाठी राहाल का? भैरव भटजी भयभीत होऊन गुरूंना म्हणाले, maharaj, माझं वय जवळजवळ 80च्या आसपास, सौभाग्यवती 60ची, आणि हे तर दुर्गम वन, इथं अन्नोदकाची सोय काय, त्यात हे माझं दारिद्र्य. तेव्हा आपण कुणीतरी तरणा ताठा विप्रसेवेला ठेवावा आणि मला जमेल अशी सेवा मला द्यावी. त्यावर गुरुवर्य म्हणाले, भूदेवा, एवढी भीती मनात बाळगू नका. तुम्हाला सुख लाभेल अशी सेवा आम्ही आपणास सांगत आहोत. या परमपवित्र स्थानी निर्गुण मनोहर पादुकांची स्थापना करणार आहोत. त्याची नित्य आराधना केल्याने सर्वांना इष्ट फळ मिळेल. ज्याप्रमाणे या औदुंबर वृक्षाला बहरलेली गोड फळं आली आहेत, त्याचप्रमाणे तुमचा वंशही या औदुंबराप्रमाणे बहरेल. आपणास एक पुत्र होईल, त्याला 4 पुत्र होतील, त्या चारांना आणखीन 4, असा आपला वंश चौपटीने वाढेल.
आणि या पादुकांची सेवा आपल्या वंशोवंशी चालेल. तरी या मनोहर पादुकांचे पुजारी आपण व्हावे असे आमच्या मनाला वाटते. आम्ही सांगतो त्याचा तुम्ही अंगीकार करा, यातच तुमचे कल्याण आहे. श्रीहरी तुमची कधीही उपेक्षा करणार नाही. या स्थानी आम्ही अश्मशार पादुका स्थापन करणार आहोत. धातू सोडून पाषाणाच्या पादुका स्थापन करण्याचे कारण तिथे द्वेष, निंदा असणार नाही आणि हो, त्या कुणाकडे काही मागणार नाही. या पादुकांच्या पूजनाने धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारी पुरुषार्थ भक्तांना प्राप्त होतील. तेव्हा तुम्ही दैवी आज्ञा समजून शंका कुशंकांचा त्याग करून प्रसन्न चित्ताने या मनोहर पादुकांचे सेवेकरी व्हा. अशा प्रकारे श्री गुरूंनी आपल्या मनोहर पादुकांची स्थापना करून श्री गुरु पुढे आपल्या धर्मजागृती आणि भक्तोद्धार या महान कार्यासाठी कृष्ण तीराहून पुढे जाण्यास अदृश्य झाले.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
हेच ते आजचे स्थान नरसोबावाडी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आज या ठिकाणी जी पुजाऱ्यांची घरे आहेत ती त्या भैरव भटजींच्या वंशातील. गेली 600 वर्ष श्री गुरु या पुजारी मंडळींकडून अव्याहत सेवा करून घेत आहेत. श्री नरसोबावाडी हे 1.5 किलोमीटर लांब रुंद क्षेत्रफळ असलेलं श्री krishna व panchganga या दोन नद्यांच्या संगमावर वसलेलं परमपावन सुंदर असं श्री दत्त क्षेत्र. दत्त मंदिरापुढे काळ्या पाषाणाचा दगडाचा घाट असून बारमाही krishna panchganga संथपणे वाहत असतात.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara.
इथे मनोहर पादुकांची त्रिकाल पूजा, आरती, महाअभिषेक, पालखी सेवा इत्यादी महोत्सव रोज पहाटेपासून प्रहर रात्रीपर्यंत सतत चालू असतो.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
datta महाराजांना अत्यंत प्रिय असलेल्या श्री नारायण स्वामीच्या मंदिरात पालखीतील उत्सवमूर्ती असते.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्री क्षेत्री गोपाळस्वामी,
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
मौनी स्वामी यांची समाधी मंदिर आहेत.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री रामचंद्र योगी महाराजांचं जिवंत समाधी मंदिर जवळ आहे.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
या समाधीच्या पुढच्या बाजूस रामभक्त हनुमंताचं मंदिर पाहावयास मिळतं.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ
तसंच एका बाजूला दत्त संस्थानाने बांधलेली धर्मशाळा दृष्टीस पडते. इथे सप्ताह, पारायण, पूजा, यज्ञयाग आदी करण्याची व्यवस्था वाडीकर पुजाऱ्यांतर्फे केली जाते.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ.
या नरसोबावाडी क्षेत्री kolhapur आणि मिरज इथून सतत गाड्या सुटत असतात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा
नरसोबावाडी इथे श्री गुरूंनी 12 वर्ष तपश्चर्या केली. त्यावेळी अनेकांचे दुःख दूर करून त्यांचा उद्धार केला. त्यावेळची ही एक कथा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
krishna panchganga स्थानानजीक अमरापूर गावी एक आचार संपन्न ब्राह्मण राहत असे. नित्यनियमाने स्नान संध्या, वैश्वदेव, पुराण वाचन करून उरलेल्या वेळात आजूबाजूच्या गावात तो भिक्षुकीसाठी जात असे. त्या भिक्षुकीवरच त्याचा उदरनिर्वाह चाले. रोज कोरडी भिक्षा मागून तो आपला उदरनिर्वाह करीत असे. मात्र कधी भिक्षुकीचं काम किंवा भिक्षा मिळाली नाही तरी तो दुःख करीत नसे. त्याच्या घराच्या पुढच्या अंगणात एक घेवड्याचा वेल होता. तो सदानकदा बहरलेला असे. कधी काही पोटापाण्याची व्यवस्था झाली नाही तर ह्या घेवड्याच्या शेंगा फोडून त्या रांधून कृष्णेचं पाणी पिऊन तो आपलं पोट भागवीत असे. एक दिवस श्री गुरु या ब्राह्मणाच्या घरी भिक्षेकरता आले. ब्राह्मणांनी श्री गुरुजींची यथासांग पूजा करून भिक्षेसाठी घेवड्याच्या शेंगांची भाजी करून ती गुरूंना भिक्षा म्हणून वाढली.
त्याच्या त्या प्रेमपर दिलेल्या भिक्षेने श्री गुरु प्रसन्न झाले. त्यांनी त्याला शुभाशीर्वाद दिले व आजपासून तुझं दारिद्र्य गेलं असा वरही दिला. पण जाताना मात्र त्याचा तो घेवड्याचा वेल तोडून कृष्णेत फेकून दिला. अर्धवट तोडलेला तो वेल पूर्ण उखडून टाकण्यासाठी ब्राह्मण आणि त्याचे कुटुंबीय वेलाच्या मुळाशी खणू लागले. तर काय नवल, त्या वेलाच्या मुळाशी एक सोन्याच्या मोराने भरलेला घट त्यांच्या दृष्टीस पडला. त्या संपत्तीमुळे त्यांचं दारिद्र्य गेलं.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ.
ते स्थान नरसोबावाडीच्या दुसऱ्या तीरावर आहे. तिथेच अमरापूर स्थानाचंही दर्शन घडतं. या अमरापूर स्थानी टेंबे स्वामींनी आपले शिष्य दीक्षित स्वामी यांना दिलेल्या पादुकांचं दर्शन घडतं.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
नृसिंहवाडीपासून 3 किलोमीटर अंतरावर शिरोळ नामक गाव आहे. यतिवरांच्या मुक्कामात शिरोळ ग्रामी एका विप्राच्या घरी भिक्षेकरता आले. हा विप्र फार गरीब होता. त्याच्या घरात पुरेशी भांडीही नव्हती. पण आपल्या दारी यतीवर भिक्षेसाठी आले हे पाहून त्यांना विचारून एका शिळेवर त्याने कण्या भिक्षा म्हणून वाढल्या. त्याच्या प्रेमभराने यतीवर प्रसन्न झाले. यतीवरांनी त्या शिळेवरील कण्या घेतल्या. त्यावेळी त्यांच्या बोटाचे ठसे त्या शिळेवर उमटले. त्या विप्राने ती शिळा आपल्या नित्यपूजनात ठेवली. त्यामुळे त्याचं दारिद्र्य नष्ट होऊन त्याला सुसंपन्न स्थिती प्राप्त झाली. हेच ते आजचं भोजन पात्र स्थान.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
रावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परमी रहावे. कवन येऊने कुरुंदवाडे स्वामी ते मिळवावे.
सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परी रहावे. कवण येऊनी कुरुंदवाडी स्वामी ते मिळवावे. सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परी रहावे.
व्यवहारी जेवावे व्यवहारी बोलावे संसारी, घालून अंगीकारी प्रतिपाळी तो निर्धारी. केला जो निज निश्चय स्वामी कोठे तो अवधारी.
सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परी रहावे. कवण येऊनी कुरुंदवाडी स्वामी ते मिळवावे. सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परी रहावे.
या राणी माझी करुणावाणी, काया कष्टी प्राणी, ऐकून घेशील कानी, देशील सौख्य निदानी. संकटी होऊन मूर्छित असता पाजील कवणा पाणी.
सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परी रहावे. कवण येऊनी कुरुंदवाडी स्वामी ते मिळवावे. सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परी रहावे.
त्या वेळा सत्पुरुषांचा मेळा पाहतसे निज डोळा, लाविसी भस्म कपाळा सांडी भय तो बाळा. श्रीपाद श्री वल्लभ म्हणती अभय तुझ गोपाळा.
सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परी रहावे. कवण येऊनी कुरुंदवाडी स्वामी ते मिळवावे. सांगावे कवणा ठाया जावे, कवणा ते स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परी रहावे. कवण्या परी रहावे, कवण्या परी रहावे.
वादच घालायचा ना, एक काम कर, तिथून पुढे जा, माहिष्मती नगरीत जा.
कृणाल म्युझिकवर Vasudev Shashwat Abhiyan वसई निर्मित सनातन वैदिक हिंदू धर्माच्या प्रचार कार्याचं मौलिक मार्गदर्शक प्रवचन जगद्गुरु आद्य शंकराचार्य सादर करते सच्चिदानंद शेवडे.
त्या माहिष्मती नगरीमध्ये मंडन मिश्रा नावाचा माझा पट्ट शिष्य राहतो. त्या मंडन मिश्राला माझीच सेवा करतास तू माहिष्मतीकडे ने.
आद्य शंकराचार्यांच्या कार्याची ओळख तसेच शिष्य परंपरेचं दर्शन घडवणारं ओघवत्या वाणीतून प्रवचन जगद्गुरु आद्य शंकराचार्य.
आचार्य म्हणाले ठीक आहे. आणि मग आचार्याने कुमारील भट्टांना नमस्कार केला. आणि आचार्य तिथून महिष्मती नगरीकडे निघाले. आणि महिष्मती नगरीकडे निघाल्यानंतर त्यांनी ते नगरीत तर आले, पण आता मंडन मिश्राचं घर कोणतं?
संकल्पना सद्गुरू चरणरज padhye kaka. ओरिजिनल कॅसेट्स आणि सीडीज फक्त कृणाल म्युझिकवर.
त्यावेळेला नदीवरून काही स्त्रिया कपडे धुत होत्या, तेव्हा त्यांनी त्यांना विचारलं की मंडन मिश्र कुठे राहतो?
कृणाल म्युझिकवर Vasudev Shashwat Abhiyan वसई निर्मित 5 वेगवेगळ्या भक्तिपूर्ण प्रवचनांनी सुगंधित MP3 भावपूर्ण प्रवचनमाला. प्रवचनकार सच्चिदानंद शेवडे, सद्गुरू चरणरज padhye kaka आणि जगदीश बुवा पोरे. मार्मिक शैलीतील भक्तिपूर्ण प्रवचने, भावपूर्ण प्रवचनमाला, ओरिजिनल MP3 फक्त कृणाल म्युझिकवर.